तेव्हा झेब्रा पट्टे सुद्धा नीट दिसत नाहीये. रोड ओलांडताना किती नागरिकांना त्रास होतोय. या बाजूने सुद्धा अतिशय वेगाने वाहनं येत आहेत. अक्षरशः अंगावर लोक जीव मुठीत धरून रोड रस्ता ओलांडत आहेत. हे बघा, आता परिस्थिती बघा, zebra crossing नसल्यामुळे. हे बघा, ही गाडी बघा. या दरम्यान जर कुणाचा अपघात झाला तर संबंधित अधिकाऱ्याला आम्ही जबाबदार धरणार आहोत. इथं बस थांबा पण आहे, बस थांबती, लोक रोड ओलांडून पलीकडे जातात. पलीकडं पार्क आहे, इन्फोटेक पार्क आहे, तिकडनं इकडे येतात, त्यांना फार मोठा अपघात होऊ शकतो. हे बघा, हे दाखवा ड्रेनेज, हे ड्रेनेज बघा. हायवेला महामार्गावर ही परिस्थिती आहे. जर इथं अपघात झाला तर संबंधित अधिकाऱ्याला आम्ही जबाबदार धरणार आहोत. आमचं उद्या खुद्द मुख्यमंत्र्यांना पत्र जाणार आहे. आमचे मनसेचे वाहतूक जिल्हा अध्यक्ष.
जर 2-3 दिवसात यांचं जर निवेदन दिलेलं काम नाही केलं तर आपण तीव्र आंदोलन करू.
जो फ्लायओव्हर आहे त्याच्यावरनं गाड्या येतात, त्याचा वेग खूप आहे, म्हणजे 60, 70, 80 जवळजवळ असेल. त्यामुळं बाकीचे खूप लक्ष यावं लागतं. बघत एखादा गटाराचं वगैरे असेल थोडं बेटर राहील आमच्यासाठी, नाही का?
आमची मागणी अशी आहे, पलीकडे रेल्वे स्टेशन आहे, या बाजूला मोठमोठ्या कंपन्या आहेत, जवळच पाटील इस्टेट आहे, फार मोठी वस्ती आहे आणि ओव्हरब्रिजवरनं फार स्पीडनी गाड्या येतात. तर या महामार्गावरती जसा संभाजी उद्यान समोर, छत्रपती संभाजी महाराज उद्यान समोर जसा पादचारी मार्ग केलेला आहे वरनं, तसा झाला तर आणखी चांगलं राहील. ही एक आमची मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.